सप्ताह अंतर्गत इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी, सहावी आणि सातवीचे विद्यार्थी हे खेळत आहेत सागर गोटे हा खेळ. One two three start.
सप्ताहाचा तिसरा दिवस. आज आपण क्रीडा स्पर्धा घेत आहोत. त्याच्यात सुईत दोरा ओवणे ही स्पर्धा आहे. मी वन टू थ्री स्टार्ट बोलेल तेव्हा तुम्ही सुरू करायचं आणि ज्याचं पहिलं होईल घालून त्याने हात वर करायचा आणि बिंगो बोलायचं. One two three start.
Bingo. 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 Bingo.
निघाले पाहिजे.
Bingo. Madam.
खेळामध्ये इयत्ता तिसरीची रिद्धी ही विजयी झालेली आहे. तिच्यासाठी सर्वांनी क्लॅप वाजवा.
शिक्षण सप्ताह अंतर्गत जिल्हा परिषद शाळा काटई येथे तिसऱ्या दिवसामध्ये क्रीडा दिवस या अंतर्गत आज विद्यार्थी कॅरम हा खेळ खेळणार आहेत. तयार आहात तुम्ही सगळेजण? चला स्टार्ट.
खळखळ वाहे नदी निळी आणि खुळखुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि खुळखुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग.